माय या लग्नाच्या धामधुमीत बाई झाडायला पाणी नाही टाकलं गेलं बाई. झाडायला पाणी टाकतो बाई आज. आज तो वाटलं कसं नाही करा निजून राह, पण काच माय हो. चाल बाई झाडायला पाणी टाकतो बाई. स्वयंपाकाचं तर कामच नाही हाय बाई, ते उरेलच. आता काही करत नाही मी, ज्याला लागेल तो आपच करीन आणि खाईन. पिंकीला म्हणलं ते नाही दिलं गुलशी काही भात गीत रांध काही काही करून ते पोरीले, तिला कायला शिळ देतं. पण ही पोरगी तर अशी ऐदी आहे, अजून उठली नाही, झोपेल झोपेलच आहे. मला द्या लागेल बाय करून पहिले झाडायला पाणी टाकतो मी. का व काही चालली हो सुनीले आणायला, काही आणता हो सुनीले? हा <laughs> माय बाई आते बाई, आता काल तर गेली माय, आज आणताय का तिले? मग काय तर किती दिवस ठेवतो माय बाई, बरं लवकर सांगलं नाही का काही नाही आले जा तुम्हाला सांगलं नाही का? म्या म्हणलं दोन एक दिवसानं झाडतो जसं आता अमावस्या गिमावश्या उद्या तो हे मग आणता येते. मग कार्यक्रम झाला तो की मग पिंकी चालली जाईन. त्यातलं पिंकीला म्हटलं थांब म्हणलं तू. हो बरं केलं बरं केलं. हो पिंकीचं कामच आहे. हा पिंकीला मी थांब म्हणा दोन चार दिवस मग चालली जाय. ती सासू आहे का गेली? <laughs> गंगू गेली का? आहेत त्याच्यातच काम आहे. <laughs> ते लेक बायच होत ना, ते म्हणलं थांबा म्हणलं, मग थांबल्या मग त्या. त्याचं काही म्हणणं नव्हतं जायला, पण हे पिंकी म्हणे घरी जा म्हणे, माणसाच्या जायची जशी पंचायत पडते तर तर मग त्या म्हणत नाही तू जा ना मी थांबतो. मग सांग माय बाई आता म्हणलं बाई आपण काय करतो ना दोघी जणी, नाते किती उलटे येतात म्हटलं आपले, काय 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 काही बोलता का म्हणलं गंगूबाई. राहू द्या म्हणलं त्या पिंकीले, तुम्ही रान ते राहीन म्हणलं, आपस माणसं पाहून घेते म्हणलं दोन चार दिवस. काय माय आता गंगुली तितकं कळत नाही का बहिणीचं भाव जायचं काम आहे. आते काय करणार आहे बाई, साजरं लागते का काही ना पण काय माय. अ तुमच्या पोरीला काय समजते? हा काही शिकवलं नाही तुम्ही? मला म्हणते मोठी तुमची पोरगी, तुमच्या पोरीला काय शिकवलं? मी म्हटलं जे तुम्हाला शिकवलं तेच म्हटलं तिला शिकवलं. एकच माहेर आहे म्हटलं तुमचं, तुम्ही जे तुमच्या माहेरातून शिकले तेच ते शिकले म्हणलं. काही म्हणत नका जाऊ म्हटलं मले, घ्या म्हटलं सांभाळून तुमचेच तुम्ही. हा मी बी मुकी नाही राहिली मग. म्हणे तिच्या मामाच्या अंगल शिकली ना ते, म्हटलं मामाच्या अंगल शिकेली, मामाच्या घरी नव्हतीच म्हटलं ते, आटीच्याच वळणावर गेली म्हणलं ते, मामाच्या इकडे नाही गेली म्हटलं, मामाच्या मावशीच्या नाही गेली म्हटलं ते वळणावर, आटीच्याच वळणावर गेली म्हणलं. <laughs> सांग माय काय माय बाई, कुठे निजली वाटते? काय व मळ्यात जायलात माय भावाच्या संग. ह आता लग्नाचा लय थकवा आला, निजल्या होते माय बाई, आता उठल्यान लागे भाऊ निघाला तर लागे गेले भावाच्या गाडीवर बसून. घरी काय धंदा करू लागा लागते काय. मी बसली माय आता सकाळपासून उठून करून राहिले, आता सारे निजेला आहेत, पिंकी निजेला आहे, तिची पोरगी निजेला आहे. म्हणलं बाई आपण करा आता, आपल्याला करावंच लागते ना का, लग्नाचा थकवा सारायला झाला, पण आपल्याला थोडी चालते थकवा आला थकवा आला करून. मग उठली माय बाई मी, मी उशिराच उठली म्हणा बाई आज, मी काही लवकर नाही उठली. माय बाई लग्नाचं का तोंडात राहते काय, महिनाभराच्या आधीपासून दांगडू राहते. हो ते काय आता झालं माय, आता सून आली की आरामच आहे तुले.
काय सांगा माय बाई, हा आराम देते का कामालाच लावते तो. <laughs> चल बाई, सकाळी जाते ना आता कुमारच जाते ना घ्यायले. हो हो मग काय आजकाल पोरत जातात ते. माय बाई आमच्या एवढ्याच माय मा सासरा आलता हो मला घ्यायले. मा सासरा माय बाई ते आला घ्यायले, पैदल आला. आमच्या गावात काही रस्ता नव्हता लय ताण. आता काय माय सकवून जातात संध्याकाळी भरकून घरी गाडीनं जाणार पटपटीन येणं काय उशीर लागते. चाल बाई, म्या आणलो आज ताक, म्हणलं ताकातल्या बेसन भाकरीच करतो म्हणलं. आते बाई स्वयंपाक हाय नाही सांगतो. माय बाई तिकडला स्वयंपाक आला का? अव तो कॅटरसवाला कुमार तर ओळखीचा होता की नाही, तर मग त्यानं दिला, नाही तर देत नाही ते लोक. कॅटरसवाला देईल का ऑर्डर प्रमाणे असते, उरलं तर ते राहू देतात. पण ते दिनूचा दोस्त असल्याच्यानं मग त्यानं सबून स्वयंपाक वापस दिला. <laughs> म्हणे रात्री जेवा, म्हणे सकाळी जेवा. मी म्हणलं सांग बापा बरं आणला जाऊ दे, आज करायची गरज नाही. म्हणून म्हणलं देतो तुमच्या घरी देतो, येत आहे द्या जरसा. एक भाजी दिली त्यानं, ते डाळ दिली, भात आहे आणि पोळ्या आहेत, दे ना मग दे फार सुद्धा. मग मी काय ताक ठेवून देतो सकाळी करीन. बाई मंजू बसत काऊन हा तो आलं ते आवरणं बाई ते, हा ते बारकं चिरकं सबन ते नेणं ते सामान तो आलं सगळं. हा कोणतं बाई घेतलं ना सगळं पाहिजे त्या त्या जुन्या डब्यातले ते कानातले ते तो हार आणि ते राहिलं ते ते भरणं ते तुझं सामान, ते पर्स राहिली लाईनी. राहू दे ते मायासाठी ठेवलं मी ते, मी कायला नेऊ होते, राहू दे मायाले. बाई तिला आम्ही घेऊन देतो दुसरं, तिला काय कहते घेऊन जाय तू. तर ती काय काय का मग तुला काम पडलं तर हा कुठे जाय या लागते बाई. नाही नाही लग्न झालं की हा चांगलं सगळं सामान पद्धतशीर असलेलं बरं. हा आहे त्याला सगळं ते नेणं. हा वदरचं एका परी ते ते कालचे पाया लागायचे पैसे मोजले का हो बाई? मायाजवळ आहेत ते मोजू राहिले ते मायान सुभाष. काय माय लेकरं हारून गिरून टाकतील ना, घरी विचारतील ना किती जमा झाले तर. तू काय विचारणार आहे तेच काय झालं झालं माया पाया लागायचे पैसे किती जमा झाले, किती होत लाख रुपये तर काही झालेच नसतील. काही काम नाही, राहू दे ते बरोबर माझ्याजवळच. अव माय तुलेच काही घेऊन घे ना त्याच्यात, हा तुझ्यासाठीच घेऊन घे काही त्याच्यात. काय करतो त्या पैशाचं, उगाच खर्च होते. घरी गेल्यावर काही पैसे पाहिजेत बाई. का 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 पहिले पहिले काय मागशील तू पैसे, तसं तुला जास्त कुठे लागते म्हणा बाई. जसं तसं घराबाहेर जाणं, इकडे जाणं तिकडे जाणं करू नये माय. हा अन असं अति राहतो तसंच मग जोर जोरात हसणं, हसू नये. तुला भल्लं माहिती टी व्ही पाहतो आणि ते हसतो, सा साजरं लागत नसते सासऱ्याच्या घरी हसू नये माय बाई. हा सासू सकाळी नावं ठेवीन. आणि जसं तसं सोफ्यावर जाऊ दे टी व्ही पाहू दे आणि इकडे हिंडू दे तिकडे हिंडू दे असं नाही माय. पहिले पहिले डोक्यावर पदर घेत जाय, त्याच्या घरी कसं लागते काय लागते. हा आपण आपल्या इकडे चूक नाही झाली पाहिजे, डोक्यावर पदर घेऊन राहायचं जाय आणि लागे साजरे हातभर बांगड्या घालत जाय. हा कोणती आई बाई आली तर जसं तसं तिच्या पुढे जायचं नाही बोलायले, आपस तुझी सासू बोलत जाईन. हा कोणी उसनं पासनाला आल्या तर धसकन धरलं आणि दिलं देऊन, तसं नाही. माझ्या सासूला विचारा म्हणा, नाही तर आपणच जा, ते बाई आले त्याला देऊ का असं विचारा. नाही तर बस मग अति कशी मी घरी नसून तुला तर साऱ्या गावात उसनं देता येत जाय. आई धमकी आली ती तिला टमकं दिलं, आईचं हे आलं धमकं केलं, असं मनानं करू नाही तर ती.
बर अजून काय डोक्यातलं निघून चाललं ते, एवढं तुम्हाला सांगून राहिली. <laughs> भुलून जाईन ना मी. बोलली गेली बोलणारी. <laughs> माय व बाई, पहिले पहिले ते लोक परीक्षा घेतात बाई, ते पाहतात, ते आपली लय सत्व परीक्षाच असते. मग जरसं केली कैलं आ आपलं वागणूक समजली, आ आपली शिकवण समजली की ते लोक नमतात. पहिले पहिले डाव उलट उत्तर देऊ नये, कोणी काही बोललं गिल्लं, हा जोरात खेकसलं तर फिशी फिशी लढतं, तसं लढूही नाही पण उलट बोलूही नाही. मुकाट्यानं बसा, खालची मान वर करू नाही, ऐकून घ्या. हा तू सून होय, तुला ऐकाच लागते. हा ऐकूनच घ्या लागते तुले, तू सून आहे, पापा आहे तुला, सून आहेस तू. बाई काही नका सांगू तिले, कोणत्या काळात जगून राहिले पुष्पा, काही ना तो काही नको सांगू, काही नका का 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 इले का डोकसं आहे का, पाहिलं नाही का आता घर राहत तशी तर राहील. हा पुढच्या जातीला काय कळते? हा ते लोक म्हणतील काय शिकवलं मायनं, असं होईल, मा नावाचा उद्धार निघेन ना. अनो पुरी दोनच टाइम जेवत जाय, नाही तर तुले भल्ल सतरा खेप खायची सवय आहे, आणि करता करता खात नको जात जाऊ, नाही तर इकडे करणं सुरू इकडे खाणं सुरू, तुले किती बोलतो मी तसं खाऊ नये, लक्ष्मी नांदत नाही तशानं. आता तू त्या घरची लक्ष्मी आहेस, असं उष्ट तिष्ट करू नये. सगळ्याचे जेवण झाले की मग आपण जेवा. हा ते थंडीगार भाजी, कडकल्या पोळ्या, उरल्या तर खा, नाही तर मग चटणी घ्या, हाय की नाही बाई? हा बरोबर आहे काकूचं, पाय काकू सांगते की. अ बाई काही सांगता का तिले? नाही हो मंजू मोठ्या बाई, ते तुमचा काळ होता, आता नाही ऐकत कोणी. ते माल्या वेळेस बी मले ऐका लागला, आता नाही तर ऐकत पोरी. माल्या अं, ते सांगितलं नाही मला मावस बहीणच्या पोरीचं लग्न झालं तर माय बाई आवा सगळ्यात पहिल्यांदा तेच जेवते. <laughs> तिची सासू पोळी करते आणि तिला वाढते. मग असे घर आहेत, तुम्ही काऊन घेऊन देता ते मंजूले? मंजू बाई हे तो ऐकू नको ऐकू, तो लय सोळाव्या शतकातल्या गोटी सांगते, त्याला काही नाही, आजकाल तसं काही नसते. हा लय उत उत करू नये बाई, हा आपली ढाल जाऊ देऊ नये आणि लयच निरा दबून मरूही नाही. हा हो ना काकू, मला येईल तसं वाटलं, काय काय सांगून काय काय नाही. मला तर वाटते आईजोड एक वही द्या आणि पेन द्या आणि त्याच्यात ली ली बिचारे ते वही माझोड देऊन दे, मग मी वाचत जाईन आणि राहत जाईन. <laughs> कालपासून द्या बाई, असं नको करू बाई, अपाय अशी करतो तू, तशी तसं नको करू, ते लोक नाव ठेवतील. अहो माझे लोक का दुसऱ्या ग्रहाहून आले का? ते लिहि लावून दोनच डोळे आहेत, दोनच कान आहेत, हा हात पायवालेच आहेत ना ते. काका काका उकडून आले का ते? हो बाई मंजू, ते लोक आपल्यासारखे आहेत, पण स्वभावानं वागणुकीनं विचारानं आपल्यासारखे आहेत की नाहीत कोण पाहिलं? हा परक्या लोकायले तुले आता तो आले लोक म्हणा लागते आणि आम्ही तुले परक झालो. म्हणून आता आमच्या इकडल्या सवयी, आमच्या इकडलं वागणूक, आपल्या इकडचं रीतिरिवाज हे नाही धरायचं. आता तिकडलं ते झालं तुवालं. तुझी सासा सासरचे लोक कंजूस असतील, तू बी कंजूस त्यांना वागायचं. ते लय मोठ्या मनाचे असतील तर तू त्याच्यापेक्षा उदय मानके धंदे केले तर त्याला काही वाटणार नाही. नाही तर ते चिकटले आणि तू निराळ्या हाताने घेशील तर तुझ्या नावाचं डंकाच वाजवतीन ते. सुन सून उदय मानकी भेटली आणि खर्चिकच आहे बापा, जगू नाही देते तुला सुखानं भांडणं करू करू. म्हणून जशी आहे तसं राह, असं तो याई सांगून राहिली थोडक्यात.
काकू मग ते भांडगोडे असतील तर मी लय भांडू का? <laughs> आता जास्त म्हटलं. काय मंजू काय अशी आहे पोरगी.
वहिनी भाऊ कुठे?
ते वावरात गेलते ते आज निधन लावलं ना, ते आता लग्नाचं थांबतो ते निधन आलतं पण ते बाया नव्हत्या तर आज ते मग बायाला बसून देतो आणि येतो म्हणत काही सामान आणायचं आहे घरी. आता सकाळी पाहुणे येते ना घ्यायला, तर मग काही डरेस घ्यायला लागते पाहुणे इले लागे काही आता सामान जसं तो आणायला जातो मग पारून येते ना आता. काय हो जाई लागते उद्या. किती हसू किती खोटं खोटं हसू, रड येऊन राहिला म्हणून जो मुद्दा म्हणून हसून राहिली तरी बी रड येतेच येते. मला नाही जा वाटत तिकडे. मी कसं काय राहू त्या अनोळखी लोक आहेत ते सगळे माझे लोक सोडून. ते लोक कसे असतील ते आत्या तर लयच दिसते भांडगोडी, ते जाऊन मला संग भांडीनच का ते अशीनच बाई तर ती मला तिचा भेवच लागते. पण माझ्या मनाने वाटून राहिलं काही म्हणून दाखवाने वाटून राहिलं आईले म्हणून मी मुद्दा म्हणून हसून राहिली. पण मला लय भेव लागू राहिला तर ती जायचा. कसं सांगू मला आई बापाले की मला तुम्हाला सोडून नाही जायचंय. मायाले, सुभाषले, काका काकू, आजी, प्रणव, आपलं गाव, हे गाव किती चांगलं आहे, आपल्या गावातले लोक किती चांगले आहेत. मला कोणालाच नाही सोडून जा वाटून राहिलं. ते कसे असतील ते लोक, कसं असेल त्याचं गाव, कसे राहत असतील ते. मी कोण ते लोक आपलं म्हणू, मी ते आपलं म्हणू, पण मला बाहेरच्या लोकांना फरक कोण म्हणू मी? हे मलाच आहेत, ते मला होतात की नाही याची काय गॅरंटी? पण हे तर मलाच आहेत ना.
मंजू काय झालं?
<laughs> काहीच नाही झालं काका. तुम्हाला नेहमी टोपीत पाहतो ना मी, आज टोपी नाही दिसून राहिली. तुमची टोपी कुठे गेली हाच विचार करून राहिली. नेली वाटते इनी नकाल काढून हाय ना काकू? काकाची टोपी गायबच झाली. काकू त्या शोधा लागत होती ना, माझ्या सासून नेली वाटते काढून. काका इनी ना टोपी नेली.
<laughs> बाजिंदे हा लय बदमाश आहे. आवा आता युवायचं वयाचं झालं काम, आता काय ती टोपी घालू म्हणून घातली नाही. मला ते अबूज अबूज वाटेल सवय झाली मला त्या काय त्याची. तर ते म्हटलं जाऊ दे सकाळी जवाई भाऊ येतील हा, तर ते काय आता म्हटलं राहू द्या म्हणून पाहिलं आजच्या दिवस न घालून. बरं नाही वाटत काय बिना टोपीचं?
मस्त दिसता काका, बिना टोपीचे चांगले दिसता, टोपीचे चांगले दिसता. तुम्ही हाच दिसायला हँडसम आहे ना काकू? मला नाही माहित, मला नाही दिसत तोय काका काही हँडसम.
अरे डुकराले अनारशाची चव काय व, तुला एवढा मोठा हिरा भेटला, तुला काय महत्व काही वहिनी, बरोबर की नाही?
<laughs> हो बाबा बरोबरच आहे, पण काही असं नका म्हणू हा, तोलाले मोलच आहे. माई देराणी काही कमी नाही, दिसायला खूपसूरतच आहे ती. हिरोईनले मांग टाकते एवढी सुंदर आहे माई देराणी दिसायले, सांगू नका.
हा तुम्ही तर तुमच्या देराणीच्या जिकून भाग्यसान, माई कोण भाग्यसान का तुम्ही? पोरगीच सांगते का बाई मंजू कोण आहे चांगलं?
काका तुमच्या दोघांमध्ये अलग कोण आहे? एकच तर तुम्ही. हा क वरूनच सगळं आहे ना, कवले का ना कल्या उकार, एकच तर आहे काका आणि काकू, अलग शब्दही नाहीये. मग तुम्ही दोघं वेगळे कसे बसाल?
<laughs> ते बोलायला हातात पडते का तुमच्या? वकिलीनच आहे ते. चाल बाई. आबा पुष्पा इकडे या जाऊ बाई. हो बाई. काका.
काय हो बाई, काय झालं बा?
काका, आई बाबाच्या इकडे रोज चार टाइम चक्र मारत जा. मी गेले की त्याला गमणार नाही. प्रणवले इकडेच दे जा पाठवून. प्रणव असला की मग आईले गमते. आता माया आणि सुभाषही शाळेत जात जातील, बाबा वावरात, मग आईले काय गमते. काकूला सांगितलं म्या, अतिचेच जाय मधलं काही दिवस जेवायला आईजवळ. काका माघारी येत जसान ना, मला तर ते गमणार नाही काका. म- लवकर लवकर येत जा पहिले.
<laughs> मी ऐकत आहे. अरे तू फॉलोनेस करशील ना मला, एवढे चांगले आहेत तुझ्या सासरचे लोक बाई. मग तुला फुलात ठेवतात ते. तुझ्या सासरे सासू मला शांताराम बापून सांगितलं ना, लयच माणसं चांगले आहेत. आणि आमच्या जवळ बुवा काय पाहा लागते बा? हा, आमच्या जवळ बा त्याचं तर टेन्शनच नाही. हा? <laughs> हे बाडी गमत असते ती सगळेच जा लागते बाई. आता तुझी काय आई आली, तुझी काकू आली, पाहिलं नाही का तुझी काकू? हा, एकुलती एक होती बाय बापाला आली की नाही, मग तिच्याही मायबापानं सार केलं की नाही, करावंच लागते बाई. आता हे जगाचे जगरीतच आहे. हा, काही नसते. तू तर ती खुश राहिली, सुखात राहिली की इकडे तू आई बाबाली मस्त गमते, तर ती मस्त राहायचो बाई. हा, या लोकायले नाव ठेवायले आणि बोट ठेवायला जागा नको ठेवू बाई. हा, मस्त राव. त्याच्या हिशोबा हिशोबानं आपलं नाही सांगावं ती, त्याचं पहिले ऐकून घ्यावं, ते कसे जगतात कसं राहतात त्याचं पहिले तिथून घ्या, मग हळूहळू आपण आपलं दाखवा, मग आपल्या तेले रंगवा. हा, पहिले आपण त्याच्या रंगात रंगा आणि मग हळूहळू आपण आपल्या रंगात तेले रंगवा. समजलं? असं करता करता ते लोक आपले होऊन जातात. परक्या घरात जाऊन त्या लोकाईत मिळून मिसळून राहणं, परक्याच्या मायबापाले मायबाप म्हणणं, त्याच्या बहिणीले बहीण म्हणून वागवणं, त्याच्या सोयऱ्याले आपलं सोयरे म्हणून वागवणं, त्याच्या घरातल्या लोकांचे खरकटे भांडे घासणं, खरकटे त्याचे कपडे धुणं, त्याच्या घराले आपलं घर मानणं सोपं नाहीये. पण देवानं तेवढं बाईचं मनच तेवढं मोठं बनवलं की ते परकेली आपलं करून टाकते. हा, आम्ही तर तो आलेच आहो बाई. आणि मी पाहिजू पंधरा दिवसातून चक्कर मारीन तो घरी. तू कावशीन म्हणतीन काय काका उठले सुटले की माघारी येता अशी म्हणशील तू.
काका मी म्हणेन का असं? खरंच काका पंधरा दिवसातून यायचो हा, मी वाट पाहत जाईन.
<laughs> पंधरा दिवसातून? बरं बरं, येतो येतो. <laughs> लढू नको, मग ते बाबाई लढतात. चला आता सकाळी येतात ना बापा जवळ बा, काय करावं लागते तिला, काय आवडते तिले फोनवर सांगितलं असेल ना, मग तिला जे आवडते ते सांग, काय आवडते तर ते आणतो.
त्याले जिलबी आणि रबडी आवडते.
बापा रे, ते माहित आहे का? बरं मग आता आणतो पाच किलो जिलबी आणतो, लेक जवळ बोली जिलबी तर बुजून टाकू. म्हणजे रबडी, बरं बरं रबडी बी आणतो.
बाई दे ना आवाज सुभाषले. हा सुभाषले न्यायला लाव ताट आणि तोच वाढते. तू फक्त त्याला वाळ काढून दे बरोबर. हो हो त्याला आवाज दिलास म्या, तोच वाढते. फक्त नेऊन देतो त्याला पहिल्यांदा त्याच्या ताट, मग तू वाढते. सुभाष ये रे बाबू, हे हे ठेव ताटा ते. हा आसनं टाकली ना, हा ताटला ठेव. मग आवाज देतो जेवायला, प्याले भरून देतो बा. हा आता तीच उभा राहा, मी आणून देतो बरोबर तुले. तू वाळ माणूस की न साडूबळ करून ये शांततेनं बाळा. हा माया करू लाग दादाले. द्या बाई ती ताट. हो का बरं, दिनू आले ना? हो हो आले ना दिनू, मग आले. तेच तर म्हणलं येईन कालच फोन लावला दिनूले, अं, लागे भाऊले, पण भाऊ म्हणत मला काही जमत नाही आता, ते बाई बिमार पडल्या मायातून जाऊन, तर दिनू येतो म्हणे, म्हणून म्हटलं बा दिनू आला की नाही तर. हो लावतो ना फोन. हो म्हणून तर त्या गेल्या मला म्हणत बाई तो आज घरी मला असं होत जाय, असं वाट्या बिमारच पडतो. पण म्हटलं काय माय लग्न घरी ताल करा म्हणून मी आली म्हणे त्या दिवशी. म्हटलं सांग माय बाई आमच्या इकडे का दवाखाना नव्हते का म्हटलं बाई. हा म्हणून तर राहिलं नाही तू त्या किती ममता लावल्या भाऊ नाही म्हटलं की बाई इतक्या लवकर कोण चालली, तर त्या म्हणत मला तर ती सांग असं दुःखत जाय मला, मला वाटतेच मग मी बिमार पडतो. म्हटलं तुमच्या भोवती घर लग्नाचं धामधूम आपलंही, म्हणून मी दिनू संग आली. म्हणत म्हटलं सांगा माय बाई आमच्या इकडे दवाखानेच नव्हते व बाई. हा तुमचे भाऊ काय म्हटलं तुम्हाला दवाखाने नेत नव्हते. <laughs> हसत ना. हा त्या बाईला वाटलं. <laughs> हो बाई हे पोळ्या थंड होतात ना बाई पुष्पा. हा ह्या शिदोरीवर बांध पाच घेतल्या का? सात घ्यायला लागत होते का बाई? नाही तर आले हो बाई, पाच पोळ्याची शिदोरी बस झाली. मग बरं बांधू बाई बरोबर. हा ते बाजू बाई बाई तू पातात टाकून दिलं का बाई याच्यावर? मग आता ते पोळे कागदाला लागेल नाही बाई. मोठ्या बाई कागदात नसत बांधत, डब्यात बांधतात. तो पोळी डबा आहे ना स्टीलचा, त्याच्यात बांधतो. काय होऊन राहिला लोकांच्या घरी चालला का आपल्याच पोरीच्या घरी चालला? आणला म्या मागून रिकामा करून, त्याच्यात देतो बांधतो बरोबर पोळ्या. त्या कपड्यात आणि कागदात कशा होतीन त्या बरोबर बांधतो मी त्या डब्यात. माय मग पाय हो तो डबा अटकीन माया तर ती अटकू द्या, अटकला तर काका लय का डब्यावर आहे का काय? दुसरा घेईन मी इकत. द्या ते ताट पटपट नेऊन देतो, मग पोरं वाढतात मग.
घ्या जवई बा. पांडू दिनूले इकडून बसू द्या लागत होत. आ <laughs> जवई बा सरमतीन ना तुले. <laughs> अरे हो का? अरे अं, दिनू हो बा इकडून तू आग्रह कर बा जवळले. तुम्ही भाऊ भाऊ हा दोघं भाऊ बसा जवळ जवळ. <laughs> नाही नाही आम्ही काय दुरूनही करतो आग्रह का रे बा? हा आपण भाऊच आहो म्हणला, जवळ बुवाला म्हटलं आपण भाऊच येतो. हा हो <laughs> म्हणून म्हटलं आपण भाऊच. <laughs> काय करा सुरू बाबू. तू पान नाही याच्यावर. हाव पोळी घ्या ना. अरे अजून सुरूच तर नाही केलं, पोळी राहू दे पहिले तुपाचा आण, तूप आण. पाहुणे इले वाटीत आण तूप. पुरणाच्या पोळीसोबत ते वाटीत वाटीत आण पाहुणे तूप. नाही नाही वाटी बिटीत नाही पाहिजे, हे दुधात आहे ना बस, जास्त नाही पाहिजे, वाटीत नाही पाहिजे मला. हे घ्या घ्या काय राजू पुरणाची पोळी बिना तुपाची मजा येते का? आण रे बाबू सुभाष वाटीत आण चांगल्या. हो आणतो.
आम्ही ते बासुंदीन जिलबीच ठरवलं, तुम्हाला आवडते म्हणतात जसं. हा हो हो, पण ते मामीचं म्हणणं झालं जसं पहिल्यांदा जवळ बुवा जेवायला आले, पण ते अं, पूर्णाचं त्या बाईला लय वाटते पूर्णाचा स्वयंपाक. <laughs> तुमच्या सासूबाईनं मग पूर्णाचा केला बा. हा अरे पण ब- जिलेबी आणलेला ना मी. सुभाष जिलेबी आण ना. हा आणतो ना. हं, पूर्ण जेवणात घेता का? हो हो, काही गोर नाही, आण आण. अरे बापूला आवडते ना का तुला, आण जिलेबी आण. नाही नाही तसं काही नाही, हे हेच हेच तर भरपूर झालं, राहू द्या राहू द्या. अरे नाही नाही, आण रे आण रे बाबा. हो आई ते जिलेबीचं दे व. काकू ते जिलेबीचं दे. हो जेवणातच वाळ म्हणतात. दे हे पोळी ठेवून दे, पोळी नाही पाहिजे अजून त्याच्या ताटातच तर आहे. एक एक वाळू का दोन दोन? दोन दोन हो. <laughs> आई जवळ बुवा आले.
या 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 म्हणलं जवळ बा. हं.
नमस्कार करतो आजी.
हो उदंड आयुष्य लाभो, हं. सुखी राहा सुखी राहा.
काय म्हणते, तब्येत चांगली आहे?
आ, तब्येतलं काय बाबा, तब्येत साजरी आहे. या ना बसा ना. पुष्पा बाई पाहुणे आले.
हा आईला थोडा विसरण्याचा त्रास आहे. हा. हो मंजूने सांगितलं होतं मला. आता ते काय वयानुसार होतच.
आई व, मला जायचं आहे ना नव्हते बाजू द्या ना कपडे द्या ना मला घालून, मला नव्हते बाजू जायचं आहे ना.
<laughs> का रे प्रणव? हा
नव्हते बा आले, मला आईनं कपडेच नाही दिले.
<laughs> नरदेव पाणी म्हणू आता, बापू म्हणायचं बापू. जेजू जिजाजी, हा जिजाजी म्हणत असतात ना.
नदेव नदेव बोले नदेव बने म्हणायचं तर काही म्हणायचं. नदेव आणि मंजू दीदी नवली.
<laughs> जाय पाणी आण.
वाटते चलो. आई व पाणी दे पाणी दे, नदेव आले.
आता काहीच नाही पाहिजे पाणी वगैरे काका, आता जेवण झालंय ना. <laughs> अरे काय थोडं थंड अं, हे म्हटलं प्रणव आईले कॉफी करायला लाव. नाही नाही काहीच नाही, खरंच राहू दे आता. तुम्हाला म्हटलं थांबा मुक्कामी, संध्याकाळी मस्त जेवण करू, तुम्हाला पाहिजे ते करतो, तर तुम्ही थांबायला तयार नाही. घ्या तर घ्या बा. अरे काय आता, आता झालं ना बा जेवण, सोबतच तर जेवलो, मग काय झालं झालं तर.
आ पुष्पा आवर ना बरोबर भेट का त्या पोराचं पाणी दे. काय तुला काय साडी बदला लागते बा, तुला पाहायला आले कधी काय बाई बाई आहे ना, स्वतःचा नट्टापट्टा करत राहते. होय लवकर, जवाई माणूस पहिल्यांदा आला, जाय लवकर बोलते संग म्हणा फरायचं घ्या अमकं घ्या, आता जेवलेच पाहुणे काही घेत नाहीत तरी बी म्हणणं काम आहे.
अं, घे- घे- घेतलं सगळं सामान घेतलं बाई मंजू?
हो काका घेतलं ना.
हो ते चला निघा मग, कसं संध्याकाळ झाली तुम्हाला. हा, बाई ते सोनं बॅगेत ठेवा लागत होतं, अंगावर नको ठेवू हा.
हो बाई मंजू, हा थोडंसं ठेवा अंगावर, गेल्या गेल्या कोणी पाहते, नाही तर गावाला गेले की मग तर ती घातल्या जाते. हा हो बाई मंजू, तर ते गावात गेले की मग घालजो, परचितच ठेवून ते वतर तल्या. हा बरोबर सांभाळजो. आता थांबू घेऊ नका कुठे, सारखं ते जा घरीच, आता लय उशीर झाला.
नाही आता थांबायचं नाही, घरीच आता सर. हे ते बॅग आण ना पांडू, बॅग आण ना, ते बॅग ठेवून त्याच्यात ते एक ठेवली मी देते मायाजवळ. जवळ बा दे हे- हे बॅग दे. हा, अरे प्रणव बापू जोरची बॅग घे ना बापू.
हा दे बापू मला
<laughs>
बाबा.
का- का- काय बा हे बॅग ठेवतो ना गाडीत. चला चला, उशीर नका करू, लय उशीर होऊन राहिला, जाकट पडते मग घरी आले. चला, काळजी घेतो बाई. हा, काळजी घेतो. अं, हे प्रणव, घे बरं थैली, घे बरं बाई चोरची.
बाबा, इकडे पाहता खरी.
हे हे, गाडीत थैली ठेवतो ना, हे बॅगा ठेवतो ना. हे पाटू, अं, ते- ते- हिच्या आईला विचार बाई, पुष्पा काही राहिलं का बाईचं सामान? बाईचं सामान सगळं द्या.
येतो आई, ये पुष्पा बाई, कुकाचं पाण्याचं घे ना बाईला सार करायला. हो पु- मंजू, लढू नको, ते लढू नको तसं, ते लडके तोंडान जाऊन ये बाई, बाई हसत जाय, लढा काय लागते.
अरे मंजू दीदी, तू नवली कासरी झालती, नवलदेवासोबत जायला झालती ना? मग मग एवढं मोठं एवढं मोठं लग्न लग्न अं, झालं, पंगत झाली एवढी मोठी. मग आता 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 कशाला लढता? नवली झाली ना तू, मग आता नवरदेव येणारच आहे तुले, आता कशाला लढता? हं? मी लढतो का? हा, मला माहित आहे तू नवली झाली, नवरदेवा तुला घ्यायला आले. तू जा आता, टाटा.
प्रणव भाया दीदी.
चल बरं बाई, चल, उशीर नको करू, रडत नसत असं रडायला लागते. चल मग ते पाते बाबा त्याच्या गळीजवळ लढतात ते. मग चल चल जवळ बा, सांभाळ जा आमच्या लेकीले. हा, काही चुकलं तिचं काही हा तर माफ कर जा बा. हा, ते लाडात वाढवली तुम्ही बी तसंच लाडातच ठेवा तिले. हे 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 आज लय कशी गरमी लय आहे नाही, वातावरण तसं पाण्याचं झालं, पाणी येऊ शकते. अं, चल बरं बाई मंजू, चला.